कोण आलंय बघू आपण.
कोण आलं बघ तर बरं.
बघते. ए माऊ आली.
कोण आलं? अरे बाप, सरप्राईज!
कुठे गेली होती तू?
घरी.
गावाला गेली होती ना? किती छान आली तुम्हाला भेटायला.
हा.
3 दिवसापासून नव्हती तू ग माझी माऊली.
तुला आठवण येते का ग आमची?
हा, नाही.
नाही? काय बाई.
बाई, तुला आठवण नाही येत माझी?
मला फक्त मिमीची येते.
माझी नाही येत आठवण?
माझ्या
माझी आठवण नाही.
बघ बरं, दीदी लागली रडायला.
मिमी, मी तिला
नाही, मला नाही बोलत तुझ्याशी.
प्रिन्स, ए बेटा प्रिन्स, माऊ आली बघ.
मला नाही बोलायचं तिच्याशी.
का बोला?
माझ्या दीदीची आठवण नाही काढत ती.
जाऊ दे रे, दीदी स्वार्थी आहे ना आपली. हं?
माझ्या दीदीला बोलू नको काही.
माऊ.
सोड मला, सोड.
माऊ, ए माऊ, तू काय आणलं बाळ गावावरनं?
गावावरनं चिवडा, घागरा.
हां. घागरा आणलं आणि फराळाचं खाऊन आली का? दिवाळीचं फराळ काय काय खाल्लं गावाला?
गावाला काहीच खाल्लं नाही.
इकडे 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 बैस दीदीजवळ. का बरं काय काय खाल्लं? मला खरंच सांग, तुला आजी बाबांनी काय काय खाऊ खाऊ घातलं सांग.
चॉकलेट.
हां.
ते गोलचे चॉकलेट जातं ना, हे ग्रीन आणि हा.
अच्छा, ओके. हां, अजून?
अजून चिवडा.
हां. हां.
अजून
अजून काय खाल्लं? लालू?
लाडू नाही.
लालू नाही खाल्ला? चकली?
चॉकलेट.
चकली चकली.
चकली.
चकली चकली खाल्ली का चकली?
बाहेरची चकली एकदम छोटी जाते म्हणून खाता.
आणि शंकरपाळे?
शंकरपाळे. सगळं खाता.
आणि भाजीपोळीमध्ये काय काय खाल्लं? भाज्या कोणत्या कोणत्या खाल्ल्या बाई?
मी सगळ्या खाल्ल्या.
हा का, नॉनव्हेज खाल्लं का गावाला जाऊन? कर बघ.
नॉनव्हेज नाही राहत, म्हणून खात नाही. म्हणून आम्ही फक्त बोंबलायचं करतो.
ए, बोंबलाच खाल्लं.
बोंबील तर खाल्लंच ना, त्याला नॉनव्हेज म्हणतात ना. पण कळतं का तुला? तुला कळतं का एवढं? तुला तुला
बघा यांची मस्ती.
तू नाही खात का गावाला?
ही आमची माऊ मस्तीखोर माऊ, अशी मस्ती करते.
तू तू मला काही आणलं बी नाही गावावर ना.
तू तू.
काय ग, दीदीला काहीच नाही आणलं?
फरसाण आणलंय ना.
खायचं नाही, वस्तू आणायची.
तुला पर्स आणली का तू?
नाही.
नाही आणली. ओ my God. कुठे फिरायला नाही गेली का? का ग बाई?
आता माझ्या नाही येत.
ए ए ए.
अरे, अशी मस्ती नाही करायची.
ससा.
ए!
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 तर बघा यांची मस्ती बघा, बघू शकता तुम्ही. त्याच्यात हा एक प्रिन्स. अरे बापरे, प्रिन्स!
मी नाही मारलं.
अशी ते बघितली यांची मस्ती. बस लागेल.
तू बरं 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 ऐक, मी तुला असं सांगते.
काय सांगते पाय.
थांब थांब, तुझ्या आता कानाखालीच ठेवते, थांब. आता मी तुला खूप मारणार आहे.
लक
आता मी तुझ्याशी बोलणारच नाही.
कसं आहे तिच्या धंद्यात?
बघा यांची मस्ती, बघा यांची मस्ती.
मी तुझ्याशी बोलताय का मी?
बोलते.
मी तुझ्याशी, मला नाही बोलायचंय तुझ्याशी.
बोलायचंय.
मला नाही बोलायचंय तुझ्याशी.
माऊ, ए माऊ, तू नव्हती तर हिला करमत नव्हतं. आता बघ कशी करती, बोलायचं नाही म्हणे मला.
मी नाही, हिला हाण.
हाणायचं, हान हान त्या बाहुलीने हान. ए ए, लागेल तिला, हाना. बस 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 बस, झाली मस्ती माऊ.
डॉली माझी.
गुड गर्ल आहे ना.
मी गावावरून आली आहे आणि आता मला त्रास देतीये. बघा तुम्ही, हे पाही गावावरून येऊन मला त्रास देते.
क्लोज कराय.
हे बघा, हे मला नाही सांग मारते.
कोणाला सांगते तू? जाय सांग कोणाला.
जाय तुम्ही सांगता त्याला.
चुप.
सगळी अख्खी बिल्डिंग भरव.
तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं मला ते सांग.
तू.
माझं नाव काय आहे?
राधा.
हे मला राधा.
राधा राजा रो.
हे बघा, बघितलं तुम्ही, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं या दोघींची आत्ताची अवस्था आहे. तर अजून तुम्हाला ह्यांची मस्ती बघायची असेल तर नेक्स्ट व्लॉग आपण नक्कीच शूट करू.
हे बघा,
ह्यांची कायम अशी मस्ती चालू असते आणि आमची लाडकी माऊ नेहमी भांडण करत असते.
हे बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, मराठीतून बेल आयकॉनवर विसरू नका.
आले बापले, thank you Mau.
Thank you. आणि हा, अजून एक नेक्स्ट व्लॉग आम्ही आमच्या मस्तीचा बनवू, पण त्यात एक ट्विस्ट असणार आहे, त्यात एक वेगळी धमाल असणार आहे. सो आवर्जून बघा. Bye bye.
हे बघा, आणि तुम्ही टीव्ही सगळं बघायचं, जे असेल ते आपण बघायचं. चॅनलला सबस्क्राईब करा, मग सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब म्हणायचंय तिला. कळलं त्यांना, कळलं त्यांना, कळलं.
चॅनलला सबस्क्राईब करा, मराठीतून ऐका, बेल आयकॉनवर विसरू नका. जर तुम्हाला कपडे घ्यायचे नाही तेव्हा मग एक बटन दाबायचं, त्याच्या आहे ना मागं असं
हे आमच्या माऊचं रिकामी बडबड ऐकून घ्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असं तिला सांगायचं आहे. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण नक्की भेटू तिच्या बडबडीसोबत, कारण हा आमची लाडकी माऊ आहे आणि ही तुमचीही नक्की लवकरच लाडकी होणार आहे.
हे बघा.
तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. Bye bye.